नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून pik vima कधी मिळणार तर या संदर्भातले एक छोटंसं अपडेट आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर आजचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस पासूनच्या वेगवेगळ्या हंगामातील भरपाई मिळालेली नाही. तसेच खरीप दोन हजार चोवीसमधील वेगवेगळ्या ट्रिगरमधील भरपाई अद्याप थकीत आहे. रब्बीची भरपाई शेतकऱ्यांना अद्याप देण्यात आलेली नाही. मात्र आता सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजजी शिवराजसिंह चौहान यांनी एका कार्यक्रमात आयोजित केलेले आहे. पीक विम्याच्या भरपाईसाठी थकीत असलेल्या शेतकऱ्यांना वेगवेगळे आंदोलने केली. काही शेतकऱ्यांना दोन हजार बावीसपासूनची भरपाई मिळालेली नाही. वेगवेगळ्या हंगामातील भरपाई काही कारणास्तव कंपनीनेही दिलेली नाही. तसेच दोन हजार चोवीसमधील काढणी पश्चात आणि पीक कापणी वेगवेगळ्या आधारित भरपाई रक्कम अनेक शेतकऱ्यांना मिळाली नाही. राज्य आणि केंद्र सरकारने विमा कंपन्यांना आवश्यक विमा हप्ता आणि अनुदानही देऊनही कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे राहिलेला जो विमा आहे दोन हजार बावीसपासून तो आपल्या खात्यावर सोमवारी जमा होणार. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं एक छोटंसं अपडेट? असेच आपल्या शेती निगडीत योजनेअंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.